आपण बघितलाय, बुकिंग केली, सगळं झालंय. त्यांना ऍडव्हान्स बी आपण 7,000 रुपये ऍडव्हान्स देऊन पावती वगैरे करून आपण आलोय.
दिलाय.
त्यांना सांगितले 2 ते 3 महिन्यात आपण नेणार आहे. मग आपण ह्यात फरशी टाकून इथं जरी चालू मितीला हिवाळ्यात बसवला तर चालतोय, पण उन्हाळ्यात काय करणार आहे आपण? हे सगळं काढून का नाही एवढी पत्र्याची खोली स्पेशल टांका करताना मसाल्याचं साहित्य ठेवायलाच बनवायचे स्वयंपाक. ए, कशी साफसफाई चालली? कोण यायचं आहे?
कोण यायचंय? साफसफाई करायला नका का? का कोण यायचं असल्यावर साफसफाई करायची?
मला वाटलं कोण तर VIP member यायचं आपल्या तवा एवढी साफसफाई चालू आहे.
आपल्या गरीबाच्या घरी कोण काय यायचं, कोण यायचं तवा?
कोलगेट पे टोपवाला होय.
कोण यायचंय तवा आपल्या गरीबाच्या घरी? हा? चालू आहे सकाळ धरणं ही झाडून म्हणलं काढावं नीटनेटकं. आता सराव
कसं झालंय बरं का, पावसाळा जसं चालू झालाय तसं या गोट्यावीनं दुर्लक्ष केलंय.
आता न बाई सगळं नीटनेटकं करून शिना म्हणलं घ्या सारवून सुरवून शिना जरा शर्टात ह्या बाई इथं बांधलं या खाय ना ती काय शेरड म्हणून बांधलंय तसं. काय करायचं, करावं लागतं की बसून चालतंय बी ह्यांच्या जीवावर की जायचं वाघ सकाळी दिवस उगा यायचं 12-1 वाजता तोपर्यंत आपल्याला
किती बी बोला आणि किती बी सांगा, ही जर दररोज तीच आहे. ही वाघ जायचा आणि वाघ यायचा आणि शेळी यायची आणि लांडगा जायचा. काय हे जर उठलं की रामायण महाभारत एकच आहे. काय अगं चाललंय तुझं?
तुमचं काय चाललंय?
हा?
करू लागाव की वैस काहीतरी.
करू लागाव. मी कुठे गेलतो सांग बर? तुला सांगून गेलतो का नाही?
चालवावं आपला.
मी कुठं गेलतो सांग.
रोज फिरण्यावरच आहे तुम्ही, फिरण्यावरच आहे की तुम्हाला तीच काम दिलं.
आ? शाळेत दाखलं मुलांचं आणाय गेलो होतो.
तीच काम आहे मला. ही शेरड इकून टाका म्हणलं तरी पण ऐका ना. तिथे बोकडाला गिरायक बघून टाका इकून का आता ठेवायचा करीला.
तर बघा, हे बघा दोस्ताव, हे आपलं बोकड इकायचं आहे बरं का. ह्याचं काय आता पोट भरलं नाही, बांधले तिथं सोडून.
त्यांनी आणून खायला टाकलंय वा, लय डसकं लावते तर खायला आणून टाकते तर.
बघा आता मालकीनीन काय काय टाकले खायला बघा. हे बघा.
ही शेरड शेरड खाल्ले तर मालकावनी जायती शेरड करड गुर डोर.
काय नसतं त्याला, ती कसली भाजी आणून टाकली बघा.
आ? या कुंजराची कुंजर, दुधानी, कुत्र्याचं गावात सगळं आणून टाकलंय.
माटू का काय कुंजर. हा.
तर जाऊ दे मित्रांनो, त्यांच्या नादी लागून चालत नाही.
खावा.
शुभ सकाळ सगळ्याला. तुमचा दिवस चांगला जावं, सगळ्यांचा आनंदात जावं. तुमच्या आशीर्वादानं माझा पण दिवस आनंदात जावं, कारण की सगळ्यांचा आशीर्वाद तुमचा आहे, त्यामुळे मी इथपर्यंत आली. आणि इथून पुढे पण जाण्याची ताकद तुमच्याकडंच मिळू द्या, कारण की दाजी सारखं आडवं बोलतात, दाजीला दुसरं काय काम नाही आ.
दाजी एवढं तुला काम असतं तर तो काहीच काम केलं नसतं.
माझ्यासारखं एक दिवसच काम करून दाखवा, पाठ थपटती तुमची काय.
वाटत बुक्या घालते.
पाटत बुक्या घालते. ही सारवून काढायचं आहे.
औ.
ह्यात लावायचा आता पंखा मित्रावर काय, आणि खाली टाकायची आहे फरशी.
हम्म.
इथून ते इथपर्यंत टाकायची आहे फरशी. फरशी टाकून घ्यायची आहे, वरने टाकायचा कागद, ही कडनी करायचा पॅक, एकदम रगील पैकी खोली बनवायची आहे यात. आणि हे वरनं जे हे सगळं दिसतंय ह्याला काय तर असं झाकून घेते की हे दिसून असं काय तर करते.
तोंड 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 आत या आत.
थांब जरा बघू दे मला. मला बघू दे की माझ्या डोक्याच्या वर किती आहे हे. डोक्याला तुटलं.
बहिणीनं तोंड आत या केलेलं तोंड म्हणून मिटलं नाही की दाजीबानं.
नाही बरं का, खरं सांगायचं आता हिचं नियोजन कसं बी असू द्या, पण माझं नियोजन काय आहे ह्यात माहित आहे का, की आपण येईल ह्या उन्हाळ्यात काढणार आहे.
आ हे का व?
हां, आणि इथनं एवढा पत्रा टाकून घेऊन आपण ह्या आता पावसाळा संपला की हिवाळ्यात आणणार आहे डंक. आपण बघितलाय, बुकिंग केली, सगळं झालंय. त्यांना ॲडव्हान्स बी आपण 7,000 रुपये ॲडव्हान्स देऊन पावती वगैरे करून आपण आलोय.
दिलाय.
त्यांना सांगितले 2 ते 3 महिन्यात आपण नेणार आहे. मग आपण ह्यात फरशी टाकून इथं जरी चालू मितीला हिवाळ्यात बसवला तर चालतोय, पण उन्हाळ्यात काय करणार आहे आपण, हे सगळं काढून का नाही एवढी पत्रे खोली स्पेशल टांका करताना मसाल्याचं साहित्य ठेवायलाच बनवायचे. स्वयंपाक फिपाक काय असेल ते आपल्या घरात, बाहेर काय करायचं नाही.
काय इथं बाहेर पटकनात केलं तरी काय अडचण नाही. इथं चूल मांडली केलं तरी काय अडचण नाही. काय होतंय त्याला? आ
मग एवढ्यात आपलं आपण शेतकऱ्यातनं ज्या मिरच्या आणतोय त्यांनी यंदा बी लावले, त्या 1 एकर मिरची लावली. त्यांना म्हणलं तुमच्यात किती बी मिरची निघू दे, काय असेल ती जी जगात भाव चालतोय ना त्या भावानं तुम्ही द्या, त्या भावानं मी घेतो म्हणलं. कारण कसं आहे, ह्या वर्षी आपण जेवढा मसाला केला ती एका शेतकऱ्यातली मिरची उचलली आणि तीच आपला एक ती एकच मसाला चालू आहे, ब्रँड एक ती एकच चालू आहे.
ब्रँड एकच.
आणि ह्या वर्षी बी त्या शेतकऱ्याने मिरची लावली, जेवढी वाळलेली निघल तेवढी निघल म्हणलं, काय तुमची निघायची ती निघू दे, तेवढी सगळी घेणार.
हा
आणि मग बाकीचं काय सौदं फिवदं ही जे काय असतंय मटेरियल ते आपण बाहेर आणतोय, तिथनं हाय ती चालूच राहणार आहे.
आणि कायम आम्ही हमेशा तिथूनच आणणार आहे, कारण की क्वालिटीचा माल आहे,
आणि कायम आपलं ते हाय त्या दुकानातनच माल आपण घेणार.
क्वालिटीचा माल आहे. तर बहिणी हा
आणि माल तर कसा असतो तुम्हाला माहितच आहे. आणि काय नाही बघा मस्त बाकी इथं एवढं झालं ना, काय इथं मिरचीची पोती, इथं काय बाकीचं असेल ती कुठणार, इथं पार्सल इथं फरशी फिरशी टाकल्यावर इथं पॅक केल्यावर काही अडचण येत नाही. तर एवढी रूम आपल्याला बनवायची आहे आपल्या खास मसाल्याकरता.
तेवढे रुमाला पैसे किती जातील?
आपण काय बांधून इथंच घेणार नाही हो, पत्र्याची रूम बनवायची.
पत्राच कडं ना होय, असं आहे.
आपल्या गरिबी मानन काय हो, आपण काय सावकार नाही की ते पैसा होत आलाय म्हणून लगेच सगळं बांधून घ्या. आपल्याला राहायला घर नीट नाही, ज्यावेळेस आपलं घर होईल त्यावेळेस आपण बी रगील पाकी खोली डांगाला बनवणार आहे. आणि आपला व्यवसाय अजून पुढे वाढणार आहे. इथं हा व्यवसाय थांबणार नाही, एक एक पाऊल पुढे टाकत जाणार आहे हो. जसं आपण जे करतोय त्या क्षेत्रात थोडंसं आपलं जम बसत गेलं ना की नवीन व्यवसाय करायला संकल्पना सुचते, जरा बळ गावतं. एखाद्या व्यवसायाला आपण सुरुवात केली का नाही तर लोक हाणून लय पाडते हो, त्यात मग आपलं मन दुखतं, खचीकरण होतं.
त्यांचा कशाला मनाचा विचार करायचा आहे होय बहिणीनं? आता
मग जी व्यवसाय आपण करतोय ते म्हणजे असं खचल्यावर माणसाला नको वाटतं की हो, करल त्यात यश नाही, काय ना काय होतं हो.
कॉलर कॉलर कशी पाहिजे आहे?
अहो टी शर्ट आहे, ह्याची कॉलर काय मतानं खाली बी राहते आणि वर बी असते, ह्याचं काय माप नाही.
तर मित्रांनो मला सांगते तर लोकांकडे लक्ष देत जाऊ नको आणि स्वतः दुसऱ्यांकडे लक्ष देते. तर कसं आहे, ह्या क्षेत्रात उतरल्यापासून त्रासही भरपूर झालाय आम्हाला आणि हे कुणापासून झालाय कसा काही सगळं तुम्हाला माहिती आहे, पुढून सांगण्याची काही गरज नाही. फक्त एवढीच अपेक्षा आहे, कुणी कुणाला त्रास देऊ नये, ज्याच्या त्याच्या घरी जे त्यांनी सुखी राहावं, कुणाला कुणी टार्गेट करू नये. कसं असतंय, थोड्या वेळ कालावधी गेल्यानंतर ना माणसाचं खरं रूप काय आहे, माणसाच्या मनात काय आहे तीच कळतं. थोडा वेळ गेल्याशिवाय माणसाचं माणूस कसं आहे कसं नाही ते कळत नाही. तर माझं तोंड तुम्हाला जरा सुमारल्यागत दिसतंय आहे का नाही हो? जरा सुजलं इथं.
नाही हो, ती जरा थोडस काय तर बोकडानं धडक दिली असेल सका पिकर.
नाही मित्रांनो, खरं सांगते, गव्हात आणा गेल्यावर पाय घसरून पडली या इथं, ती टकोर सुजलं या.
हा, मातीत पडल्यावर सुचतंय काय, दगडा पिगडाव तर पडायचं की.
<laughs> कसं बोलते ते बघा की चेष्टा करते. तर आनंदाची गोष्ट आहे दाजी, इथं नवीन लवकरात लवकर एक खोली बनवणार आहे. तर वेळ आहे थोडा, पण बघूया कधी बनवते तर कधी नाही जरा,
अहो स्वप्न हे आपण बघितलंय, त्याच्याकरता पळापळी चालू आहे.
आणि ती साकार होणार.
आणि तुम्हाला आम्ही म्हणलंय पण आमची पळापळी चालू आहे, आम्ही फिरतोय कुठं जातोय कुठं, ही दररोज मस्त म्हणते उठलं की जात आहे. पण कसं असतंय माहित आहे, आपण ज्या वेळेस घरातल्या आपल्या बायकोला असू द्या किंवा कोणाला सांगितलं की आज माझं हे नियोजन आहे, मी त्याकरता प्रयत्न करतोय पळतोय, बायकांच्या पोटात राहत नाही हो, पोटात लय दुखतं. मग दुखायला लागल्यावर काय होतं माहित आहे, हुंबाडं येते आणि हुंबाडं आलं की बाक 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 वकते ती. मग ती एकापाशी वकलं की ती दुसरं दहापाशी वकतं.
बघ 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 बघ,
मग करणाऱ्या कामाला गतिरोधक लागते. यामुळं माझं नियोजन कसं असतं, मी बोलून दाखवत नाही, करून दाखवायचं. माझं ही काम आहे बघा, पहिल्यापासूनच आहे आणि तुला पण माहीत आहे. मी कधीही कुठली गोष्ट ही करायची आहे म्हणून तुला कधी सांगितली आहे?
कधीच नाही.
फक्त झाल्यावरच मी याला लय दिवस अपघात होतून या आज झाली.
झाली की करणार आहे ना, आनंदाची गोष्ट आहे. कवा करायचं ते कवा करा.
हां, आता कसं आहे, बरेच लोक म्हणते तुम्ही फिरून काय केलं, बघितलं ना की बाबा डंक कुठं स्वस्त भेटतो, कुठं काय प्रकरण होतं का, चार पैसे कुठं कमी होते.
क्वालिटी चांगलं
अहो फिरले शेवट कळत नाही. आज एका दुकानात गेलो आणि त्यांनी सांगितलं 65,000 रुपयाला आहे, हां 4 पाराचा डंक आहे, 3 पाराचा डंक आहे, घ्या चांगली क्वालिटी आहे. लगेच त्याला पैसे देऊन घेऊन आपल्याला चालत नाही हो, आपण काही सावकार नाही. कसं आहे, जे आपल्या मसाला करायला जातो त्यांच्यापाशी डंक आहे, तर त्यांनी कुठने घेतले तर त्या कंपनीचा कसा आहे, असं म्हणजे फिरल्याशिवाय कळत नाही हो.
डंका म्हणजे कसं पाहिजे आपल्याला, त्याला क्वालिटी पाहिजे त्या डंकाला पण चांगला. आपण एवढा अडचणीतनं एवढ्या आपल्या गरिबीतनं आपण करणार आहे घेणार आहे म्हणल्यानंतर ना ती वस्तू चांगली लागली पाहिजे आणि चांगली भेटणार पण आपल्याला स्वामींच्या आशीर्वादानं बहिणीनं.
करायचं आहे बी इथं फेडून जायचं आहे बी इथं, किती कोणाला पाप करायचं आहे तेवढं करू दे.
अवा असू द्या, ही दोन्ही हात जोपर्यंत घट्ट माहित एकामेकाच्या हातात आहेत का नाही तोपर्यंत किती पण अडचणी येऊ द्या मागं सरणार नाही. काय काय असेल ती जिद्दीनं लढत राहायचं आणि एक मात्र कोणाच्या मेंद्यात राहायचं नाही रुपयाच्या, काय असेल ती कष्टाच्या जोरावर का नाही वय?
अहो कष्टानं जे पोट भरतं का नाही ते हरामच्या पैशानं भरत नाही. त्यामुळं माणसानं जिद्दीनं कष्ट केलं पाहिजे आणि हिमतीनं राहिलं पाहिजे.
अहो मोठ्यानं बोलावं.
हा, आता मस्त मध्ये असं दिवस होतं की मी देखील खचलो होतो, पण खचून काय आहे? जे आपण व्यवसाय केलाय ते कसा आज टॉपला जाईल, शिखरापर्यंत पोहोचेल, ही आपली जोखमदारी आहे. आपण पळालं पाहिजे, केलं पाहिजे.
त्याशिवाय होत नाही. क्वालिटी खोटं बोलायचं नाही.
हा.
क्वालिटी ती क्वालिटी, निसताच गोळा होत नाही. त्याला क्वालिटीचं मटेरियल वापरावं लागतंय बरोबरीनं. सगळं खोबरं, धन, हळकुंड, जे काय मसाला लागतोय ते सगळं बरोबरीनं वापरावं लागतंय, तवा क्वालिटी येते. नुसतं चव लागत नाही. त्यात घातल्यानंतर ना भाजीला चव आली पाहिजे, माणसांचं पोट भरलं पाहिजे, मन भरलं पाहिजे, हाय का नाही? माया तुझं तोंडाला पाणी सुटलंय बहिणीनो, कारण की मी सकाळ धरणं जेवली नाही. मला आता करायचं जेवण. तर चला, मी जाती जेवायला, तुम्ही पण घ्या जेवण शिना आणि आम्हाला असा सपोर्ट करा आणि लाईक लाईक करत जावा. लाईक करायला विसरताय तुम्ही. व्हिडिओ शेअर करत जावा, कमेंट करत जावा.